हॅलो, नमस्कार. मी प्रतीक्षा आपणा सर्वांचे पुनश्च एकदा माझ्या youtube चॅनलवर मनपूर्वक स्वागत करते. आतापर्यंत कथामालिकेचे चार भाग आपल्या चॅनलवर अपलोड झालेले आहेत. मी आशा करते तुम्ही ते नक्कीच ऐकले असतील आणि तुम्हाला ते आवडलेही असतील. जसे जसे भाग वाढत आहेत तसे तसे देव आणि वीरा यांच्या प्रेमकहाणीच्या प्रेमकहाणीमध्ये थोडे हळूहळू रंग चढत आहेत. चला तर मग बघूया आजचा पाचवा भाग. मागच्या भागात आपण बघितलं, सुजयने देवसमोर एक अट ठेवली होती आणि ती अट अशी होती की देवने वीराची माफी मागायची होती आणि ती जी शिक्षा देईल ती शिक्षा त्याने मान्य करायची होती. लक्ष्मी यांनी ती अट मान्य केलेली होती. चला तर मग बघूया या भागात वीरा देवला काय देईल शिक्षा, देव मागेल का वीराची माफी. पुढील भाग. वीरा देवसमोर गेला होता. तिथे सगळेच बसलेले होते. वीरा, तुला मी म्हणलं होतं ना मी तुला पुरावेसह बोलेल म्हणून. मी फक्त अभय काका आणि लक्ष्मी काकूंकडे बघून शांत बसली होती. तरी पण तू माझी हात जोडून माफी माग. देवच्या रागाचा पारा खूप चढलेला होता, पण त्याचा नाईलाज होता. त्याने कसेतरी वीरासमोर त्याचे दोन्ही हात जोडले होते आणि तिच्यासमोर तो उभा राहिला होता. देव, वीरा, मला माफ कर. तुझ्या एका एका चुकीचा मी हिशोब घेणार. वीरा सरदेसाई. देव वीराकडे बघून मनातल्या मनात बोलत होता. देव आणि लक्ष्मी तिथून निघून गेले होते. इकडे शकुंतला आजी वीराला धीर देत होत्या. अभय नुकतेच त्यांचे काम संपवून घरी आलेले होते. देव आणि त्याची आई वीराबद्दलच बोलत होते आणि ते बोलणं अभय ऐकत होते. अभय, तुम्ही दोघे वीराबद्दल काय बोलत आहात? लक्ष्मी, अहो काय नाही, सहजच. ती आली होती ना घरी, तेच मी देवला सांगत होते. अभय, हो, ती ऑफिसमध्ये पण आली होती. तिला काहीतरी बोलायचं होतं माझ्यासोबत. मी तिला फोन लावून बघतो. लक्ष्मी, काय माहिती तुमच्यासोबत तिला काय बोलायचं होतं ते. अभय, तुम्ही आत्ताच आलात. मी आत्ताच आलो आहे. माझ्यासाठी जरा चहा घेऊन या. लक्ष्मी, हो आलेच, तुम्ही बसा. वीरा राधाईला बोलण्यासाठी तिच्या रूममध्ये गेली होती. वीरा, राधाई, मला माहिती आहे देवच्या अशा वागण्यामुळे तुला माझ्याबद्दल गैरसमज झाला होता. राधाई, वीरा, भलेही आज देव चुकीचा नाही, पण तू आमच्या घराण्याची इज्जत आहेस आणि तुझं एक चुकीचं पाऊल आमच्या घराण्याची इज्जत धुळीला मिळवेल. त्यामुळे नीट विचार करून वाग. वीरा, आई, तू माझ्यावर विश्वास ठेव. मी असं कोणतंच चुकीचं पाऊल टाकणार नाही ज्यामुळे तुला आणि दादाला मान खाली घालावी लागेल. राधाई, तशी अपेक्षा आहे मला तुझ्याकडून, तू असं काही चुकीचं वागणार नाहीस म्हणून. वीरा, हो आई, मी असं कधीच वागणार नाही. तू मला माफ केलंस ना? राधाई, हो केलं. आता शकू आजी, चला आपण सुजयसाठी प्रार्थना करू. राधाई, वीरा आणि शकू आजी त्यांच्या देवघरात देवाजवळ दिवा लावत होत्या आणि प्रार्थना करत होत्या. सरदेसाई आणि इनामदार दोन्हीही कुटुंब गाव गावाबाहेरच्या मैदा मैदानावर जमले होते. गावकरी दोन्हीही कुटुंबांच्या सदस्यांची वाट बघत होते. देव, सर्व गावकरी मंडळींना माझा नमस्कार. आमच्या परिवारातील निवडणुकीसाठी उभा राहणारा सदस्य म्हणजे मीच, देव अभय इनामदार. वीरा सरदेसाई कुटुंबांकडून एक घोषणा करत होती. वीरा, गावकरी मंडळी, आपणा सर्वांस माझा म्हणजे वीरा आनंद सरदेसाई सरदेसाईचा नमस्कार. ह्या निवडणुकीसाठी आमच्या परिवारातील माझा दादा म्हणजे सुजय आनंद सरदेसाई हा उभा राहणार आहे. आपणा सर्वांचे आशीर्वाद आणि साथ त्याच्यासोबत असू द्या, हीच विनंती. गावात होणारी निवडणुकीची लढत कशी रंगणार वीरा आणि देव यांच्यात? गावकऱ्यांचा कौल कोणाला मिळणार, देव की सुजयला? देव जिंकू शकेल का ही निवडणूक? चला तर मग बघूया पुढील भागात. तोपर्यंत हा भाग नक्की ऐका आणि आवडल्यास like करा आणि आपल्या प्रतिक्रियेद्वारे मला जरूर कळवा आणि स्टोरीच्या पुढील अपडेटसाठी चॅनलला नक्की subscribe करा. मनपूर्वक धन्यवाद.